विद्यार्थी गुणगौरव सोहळा दोन हजार पंचवीस यशस्वीरित्या संपन्न. आगरी समाज संघटना अंतर्गत आगरी युवक संघटना बदलापूर यांच्या वतीने आयोजित विद्यार्थी गुणगौरव सोहळा दोन हजार पंचवीस हा कार्यक्रम शनिवार दिनांक चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता अजयराजा हॉल, स्टेशन रोड, बदलापूर पश्चिम येथे उत्साहात आणि भव्य स्वरूपात संपन्न झाला. या कार्यक्रमात इयत्ता दहावी, बारावी आणि पदवी परीक्षांमध्ये उत्तम गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. समाजातील होतकरू आणि गुणवंत विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने हा कार्यक्रम राबवण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नयन मुटे, अध्यक्ष, आगरी युवक संघटना, प्रमुख पाहुणे म्हणून सुरेश म्हात्रे, खासदार, भिवंडी लोकसभा, कपिल पाटील, केंद्रीय राज्यमंत्री, ज्ञानेश्वर म्हात्रे, अध्यक्ष, आगरी शिक्षक मतदारसंघ, वामन म्हात्रे, शिवसेना शहर प्रमुख, शिंदे गट, किशोर पाटील, शिवसेना शहर प्रमुख, उबाठा यांनी आपली उपस्थिती दाखवून कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रमाचे प्रमुख संयोजन शरद म्हात्रे आणि विलास बेंद्रे यांनी उत्तम प्रकारे सांभाळले. विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आले. पालकवर्ग आणि समाजबांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी नयन मुटे व त्यांच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. चला तर मग पाहूया मान्यवर काय म्हणाले.
सव्वीस वर्ष बदलापूरमध्ये आगरी समाज आपल्या समाजातील विद्यार्थ्यांचा अशा तऱ्हेचा गुणगौरव करत आलेले आहे. समाजातील विविध परीक्षांमध्ये पास झालेले, चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झालेले जे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत त्यांचा आम्ही दरवर्षी सत्कार करतो. एक कोण्या एकेकाळी वर्गात शंभर मुलांमध्ये पन्नास मुलं पास नव्हती होत नव्हती, हायेस्ट साठ टक्के मिळत नव्हते, तेच आज आमच्या समाजाचे विद्यार्थी सत्त्याण्णव टक्क्यापर्यंत पहिला नंबर आलेले विद्यार्थीला मार्क मिळाले. अनेक जण डॉक्टर झालेत, इंजिनियर झालेत, वकील होत आहेत. सर्व क्षेत्रामध्ये ह्या ग्रामीण भागातील विद्यार्थी आज खूप मोठं यश मिळवत आहेत. आणि त्यामुळं आपल्या ज्ञातीबंधूंचा, ज्ञाती संघटनेकडनं जी शाबासकीची थापेची एक अपेक्षा असते ती या निमित्ताने आम्ही या मुलांच्या पाठीवरती थाप मारतो. आणि त्याबरोबर या संघटनेच्या मार्फत हे गाव मोठे होत असताना इथल्या स्थानिकांनी, इथल्या भूमिपुत्रांनी, नवीन तरुणांनी संघटित व्हावं, आपल्या प्रश्नांसाठी, आपल्या समस्यांसाठी, आपल्या प्रगती आणि विकासासाठी आपण संघटित झालं पाहिजे, हाही संदेश या निमित्ताने मी दररोज देत असतो. आगरी समाज संघटना वर्षभर जे काही कार्यक्रम करते, जो संघर्ष करते, स्थानिक भूमिपुत्रांसाठी लढते, या सर्वांची माहिती त्या निमित्ताने नवीन तरुणाईला मी या निमित्ताने देत असतो.
प्रतिवर्षाप्रमाणे आगरी समाज संघटना यांच्या संयुक्त विद्यमानाने गुणवंत विद्यार्थ्यांचा समाजातला सत्कार सोहळा केला जातो. दहावी बारावी आणि ग्रॅज्युएट झालेले मुलं आहेत, या मुलांना दिशा देण्यासाठी या ठिकाणी मार्गदर्शन केलं जातं. पुन्हा त्यांना शाबासकीची थाप म्हणून प्रत्येक जे व्यासपीठावरचे आमचे सर्व समाज बांधव ते देत असतात आणि ज्या विद्यार्थ्यांना पुढे शिक्षणासाठी ज्या अडी अडचणी असतात त्याला सुद्धा आम्ही मार्गदर्शन असतो. कोणाला आर्थिक अडचण असेल, त्यांचं पुढे ऍडमिशन साठी त्यांना गरज असेल, त्यासाठी आम्ही मार्गदर्शन करून त्यांना पुढील शिक्षणापासून वंचित राहू नये म्हणून आम्ही हा कार्यक्रम घेत असतो.
आगरी समाज संघटनेच्या वतीने बदलापूरमध्ये गेल्या अनेक वर्षापासून आगरी समाजातील दहावी बारावी ग्रॅज्युएशनच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा नेहमी आयोजित केला जातो. ते खऱ्या अर्थाने समाजाच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांना प्रेरणा देऊन येणाऱ्या काळामध्ये फक्त स्वतःपुरतं शिक्षण केंद्रित न ठेवता, समाजापुरतं केंद्रित न ठेवता महाराष्ट्र राज्याच्या जडणघडणीमध्ये या विद्यार्थ्यांनी योगदान द्यावं याच्यासाठी त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी हा सन्मान सोहळ्याचं आयोजन या आगरी समाजाच्या वतीने होत असतं. आणि म्हणून या ठिकाणी भाषण करताना मी सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये I S I P S या क्षेत्राकडे, I T क्षेत्राकडे आपल्या समाजातील विद्यार्थ्यांनी वळणं ही काळाची गरज झालेली आहे. यामधून फक्त त्यांची जडणघडण नाही तर महाराष्ट्र राज्याच्या जडणघडणीमध्ये त्यांना योगदान देता येईल. आणि मला विश्वास आहे, या ठिकाणी मी बघितलं सत्त्याण्णव पॉईंट वीस टक्के गुण मिळवून आगरी समाजाची मुलगी ही प्रथम क्रमांकावर दहावीमध्ये आलेली आहे. आणि तीस लोकांची, तीस विद्यार्थ्यांची यादी बघितली, त्याच्यामध्ये अकरा पहिल्या अकरा जे त्या मुलीच आहेत, सगळ्यांचे मार्क शहाण्णव पॉईंट समथिंग समथिंग आहे. ही प्रचंड गुणवत्ता आगरी समाजाच्या विद्यार्थ्यांमध्ये ही अजून निर्माण झाली. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये त्यांना शुभेच्छा देताना सगळ्यांनीच सांगितलं की आपण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जाण्यासाठी स्पर्धा परीक्षेकडे वळण्याची आवश्यकता आहे. आणि जोपर्यंत आपण स्पर्धा परीक्षेकडे वळत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने आपण सुशिक्षित झालो असं म्हणता येणार नाही. आपल्याकडे पद्धत होती ग्रॅज्युएट झालं की मी सुशिक्षित झालो, पण आता या स्पर्धेच्या युगामध्ये फक्त ग्रॅज्युएट होणं म्हणजे सुशिक्षित होणं नाही, तर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये व्यापक कामगिरी करणं म्हणजे सुशिक्षित होणं. आणि म्हणून त्याच्यासाठी असं प्रेरणादायी सोहळे होणं हे अत्यंत गरजेचं आहे. मी आगरी समाजाच्या सगळ्याच सहकाऱ्यांना धन्यवाद देतो की त्यांनी गेल्या अनेक वर्षापासूनची परंपरा चालू ठेवलेली, टिकवलेली आहे.